गणोरे जगन्नाथ कानवडे आत्महत्या प्रकरणातील सात जणांपैकी पाच जणांना अटकपूर्व जामीन मंजूर झाले आहेत. अशोक वाकचौरे, रावसाहेब वाकचौरे आणि दिनेश वाकचौरे यांच्या जामीन अर्जावर संगमनेर जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयात सोमवारी सुनावणी पार पडली. न्यायालयानं त्यांना अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. तर बाकीच्या चार जणांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी पार पडली. यामध्ये आरोपी संदीप वाकचौरे आणि शेखर वाकचौरे यांचा अटकपूर्व जामीन न्यायालयानं फेटाळला आहे. प्रसिद्ध कीर्तनकार Indurikar महाराज यांनी कीर्तन सेवा सोडण्याचे संकेत दिले आहेत. त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याच्या वेळी तिनं घातलेल्या कपड्यांवरून Indurikar महाराजांना ट्रोलिंग होत असल्यानं ते व्यथित झाले आहेत. मला काहीही बोला पण माझ्या कुटुंबापर्यंत नव्हतं यायला पाहिजे असं म्हणत त्यांनी ट्रोलर्सबद्दल तीव्र संताप व्यक्त केला आहे. गेली एकतीस वर्ष समाज प्रबोधनाचे कार्य करणाऱ्या Indurikar महाराजांनी ट्रोलिंगला कंटाळून पुढील दोन तीन दिवसात कीर्तन थांबवण्याचा निर्णय घेणार असल्याचं म्हटलं आहे. अकोले तालुक्यातील पांगरी बालविवाह प्रकरणी चौकशी सुरू असतानाच पिंपळगाव खांड, कातरमळा आणि देवठाण येथे देखील अल्पवयीन मुलींचे बालविवाह झाल्याच्या घटना घडल्या आहेत. देवठाण येथील एका वाडीवर बड्या पुढाऱ्यांच्या उपस्थितीत सात नोव्हेंबरला एक बालविवाह झाला आहे. त्यामुळे खळबळ उडाली आहे. झालेल्या अल्पवयीन मुलींच्या बालविवाह प्रकरणी अकोले पोलीस ठाण्यात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मात्र अकोले तालुक्यात अजूनही बालविवाह मोठ्या प्रमाणात सुरूच आहेत. राजूर शहरात अंधश्रद्धा आणि फसवणुकीचा भयावह प्रकार उघड झाला आहे. एका पडक्या घरात गुप्तधनासाठी काही लोक तंत्रमंत्र विधी करत असताना आढळून आले. चार तांत्रिकांवर या प्रकरणी राजूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यांनी कुटुंबाला सोन्याचे आमिष दाखवून दहा हजार रुपयांच्या विधी खर्चाची मागणी केली होती. तसेच हा प्रकार गेल्या सहा महिन्यांपासून सुरू असल्याचा स्थानिकांचा दावा असून नरबळीची शक्यता देखील व्यक्त होत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची काल अकोले विश्रामगृहावर बैठक संपन्न झाली. पक्षाचे जिल्ह्याचे नेते संदीप वरपे यांच्या उपस्थितीत इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या असून महाविकास आघाडी म्हणून येत्या निवडणुका लढवणार असल्याचं या बैठकीत स्पष्ट करण्यात आलं आहे. या बैठकीला अमित भांगरे हे देखील उपस्थित होते. निवडणुकीच्या तोंडावर भांगरे कुटुंबात दुफळी निर्माण झाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये मात्र संभ्रम आहे. सुनीताताई भांगरे यांचा भाजप प्रवेश हा त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे. आमच्या पक्षातील एकही कार्यकर्ता तिकडे गेलेला नाही आणि त्यांच्या भाजप प्रवेशानं येत्या निवडणुकीत महाविकास आघाडीला कोणताही फटका बसणार नाही अशी प्रतिक्रिया अमित भांगरे यांनी दिली आहे. तर विरोधात उमेदवार उभा करून महाविकास आघाडीसाठी आईच्या विरोधात प्रचार करणार असल्याचं अप्रत्यक्षरित्या अमित भांगरे यांनी स्पष्ट केलं आहे.
आमदार लहामटे यांनी राजूरमध्ये केलेल्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जयंतीनंतर माजी आमदार वैभवराव पिचड, अमित भांगरे आणि मारुती मेंगाळ हे एकत्र येत येत्या पंधरा नोव्हेंबरला संयुक्त जयंती महोत्सव आणि अभिवादन सभा घेणार आहेत. आमदार लहामटेंनी सभेतून केलेल्या आरोपांवर हे तिघेही जोरदार प्रत्युत्तर देणार असल्याची चर्चा तालुक्यामध्ये सध्या सुरू आहे. अकोले शहरातील प्राचीन कालभैरव मंदिरात कालभैरव जयंतीनिमित्त शेकडो पंत्या प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. पहाटे महाआरती करून दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर भाविकांनी सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. विविध धार्मिक कार्यक्रम देखील यावेळी आयोजित करण्यात आले होते. शेकडो पंत्यांनी सिद्धेश्वर मंदिर उजाळून निघालं होतं. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांवर आक्रमक भूमिका घेतली आहे. जो बिबट्या नरभक्षक असेल आणि मानवी वस्तीत दिसेल त्याला जागेवरच गोळ्या घालून ठार करा असं स्पष्ट आदेश त्यांनी वन विभागाला दिले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्यांमुळे नागरिकांचे जीव गेल्यानं लोकांमध्ये तीव्र असं भीतीचं वातावरण आहे. यासोबतच बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी दोनशे पिंजरे तात्काळ लावली जातील आणि भविष्यात ए आय तंत्रज्ञान वापरलं जाईल असंही नाईक यांनी सांगितलं आहे. सध्या व्हॉट्सॲपवर मेशो कंपनीच्या नावावर महालूट गिफ्ट जिंकण्याची संधी देणारी एक लिंक जोरदार व्हायरल होतीये. ही लिंक पूर्णपणे फेक आहे. मेशोनी अशी कोणतीही लकी ड्रॉ किंवा क्विज स्पर्धा अधिकृतपणे सुरू केलेली नाही आहे. ही फ्रॉड लिंक असून या लिंकवर क्लिक करून अनेकांचे मोबाईल्स हॅक झाले आहेत. तुमची वैयक्तिक माहिती चोरण्यासाठी किंवा तुम्हाला आर्थिक गंडा घालण्यासाठी ही लिंक तयार केली आहे. त्यामुळं अशा अनोळखी लिंक्सवर कुणी क्लिक करू नका.